अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. तर या महिन्यामध्ये 25 जून 2024 वार मंगळवार रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकी चतुर्थीला व्रत उपवास केले जातात आणि विघ्नहर्ता गणपती बाप्पाची आणि त्यासोबत चंद्रदेवतेची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येते. या चतुर्थीला गणपती बाप्पासोबत आपण चंद्रदेवतेचीही पूजा करतो आणि जर चंद्रदेवतेची पूजा केली नाही तर हे व्रत अपूर्ण राहतं असं म्हटलं जातं. अंगारकी संकष्ट चतुर्थीला आपण जे काही उपाय, ज्या काही सेवा करतो त्या शीघ्र फलित होतात, सिद्धीस जातात असं म्हटलं जातं. तर त्यातीलच आज एक आपण उपाय पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा उपाय तुम्हीही आवर्जून नक्की करा. तर 25 जून रोजी जी अंगारकी चतुर्थी आहे तर त्याची सुरुवात कधी आहे हे आता आपण जाणून घेऊया. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला म्हणजेच अंगारकी जी चतुर्थी आहे मंगळवारी, त्याची सुरुवात ही पहाटे 1:23 सुरू होणार आहे आणि 25 जून 2024 रात्री 11:10 ही तिथी संपणार आहे. त्यामुळे या तिथीनुसार 25 जून रोजी आपल्याला अंगारकी चतुर्थी साजरी करायची आहे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी रात्री 10:30 म्हणजे 10:30 नंतरच आपल्याला चंद्रदेवतेला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य दिल्याशिवाय आपली ही चतुर्थी पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं, कारण चंद्रदेवतेला श्री गणपती बाप्पांचा आशीर्वाद लाभलेला आहे. अंगारकी चतुर्थीला सर्व संकट दूर करण्यासाठीचा महत्त्वाचा दिवस, महत्त्वाची चतुर्थी असं मानलं जातं. जो भक्त गणपती बाप्पांची मनापासून श्रद्धेने सेवा, उपासना, व्रत करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याच्यावरची सर्व संकटं गणपती बाप्पा दूर करतात असं म्हटलं जातं. प्रत्येक मंगल कार्य गणपती बाप्पा घडवून आणतात, प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश देतात. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे आपली सर्व विघ्न हरण करून आपल्या जीवनामध्ये ते प्रत्येक गोष्टीमध्ये यश देतात, संकट दूर करतात आणि आपली इच्छापूर्ती करतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठा, स्नान करा आणि पिवळ्या कलरचं जर तुमच्याकडे वस्त्र असतील तर ते पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करा आणि अगदीच नसतील तर तुम्ही तुमच्या मनाने कोणतीही कपडे परिधान करू शकता. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्या. गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्ही पंचामृतने अभिषेक करा किंवा मग तुम्ही फक्त पाण्याने केला तरीही चालेल. हा अभिषेक करताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र 11 वेळा म्हणून 11 वेळा तुम्ही अभिषेक करा.
तुम्ही तुपाचा एक दिवा प्रज्वलित करा. तुम्ही गणपती बाप्पांची अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून आहे त्या जागेवरती स्थापन करा. गंध लावा, अक्षता वाहा, फुले अर्पण करा. धूपदीप अगरबत्ती गणपती बाप्पांना ओवाळा. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदक त्याचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना दाखवा किंवा मग तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलात तरीही चालेल किंवा मग तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य ठेवलात तरीही चालेल. शेवटी श्रद्धा भाव महत्त्वाचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या कानामध्ये आपल्याला या अंगारकी चतुर्थीला एक शब्द बोलायचा आहे. हा शब्द बोलल्यामुळे तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असो, कितीही साधी इच्छा असो, कितीही मोठी इच्छा असो, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचं नशीब उलगडेल, तुमच्या भाग्याचा नशिबाचा भाग्योदय होईल असं त्या उपायाचा इतका प्रभावी असा अनुभव आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय तुम्हाला मंदिरात जाऊन करायचा आहे, कारण घरामध्ये कसं असतं की नकारात्मकता असते आणि नकारात्मकतेमध्ये हा उपाय आपल्याला करायचा नाही. मग तुम्ही मंदिरामध्ये जाऊन, कारण मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त असतो, त्या ठिकाणची जी मूर्ती असते ती सिद्ध केलेली मूर्ती असते, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमच्या घराच्या आसपास जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर आहे त्या मंदिरात जाऊन हा उपाय करा किंवा कुठल्याही मंदिरात जा, प्रत्येक मंदिरामध्ये गणपती बाप्पांची मूर्तीही असते. कारण कुठलंही कार्य करताना सर्वात आधी आपण गणपती बाप्पांना स्मरण करतो, त्यांची पूजा करतो आणि मग कुठल्याही कार्याला यश येत असतं. मग कुठल्याही मंदिरामध्येही गणपती बाप्पांची मूर्ती असतेच असते, त्या ठिकाणी जाऊनही तुम्ही हा उपाय करू शकता. मंदिरामध्ये जाताना तुम्हाला घरून काही सामान घेऊन जायचं आहे, जसं की तुम्ही 21 दुर्वांची जुडी घेऊन जा, जास्वंदीची 2-4 फुले घेऊन जा, खडीसाखरेचा नैवेद्य न्या किंवा लाडू किंवा मोदक असं काहीतरी बनवून तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि तुम्हाला जर तुमच्याकडे डाळिंब असेल तर एक डाळिंब घेऊन जायचं असेल, अगदीच तुम्हाला नाही भेटलं तर तुम्ही एखादं कुठलंही फळ जे तुमच्या घरामध्ये असेल ते फळ घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या ठिकाणी गणपती बाप्पांना दुर्वा वाहा, फळ अर्पण करा, खडीसाखरेचा नैवेद्य ठेवा, मोदक नेले असतील तर ते त्या ठिकाणी गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून ठेवा. गणपती बाप्पांची विधिवत पद्धतीने पूजा करा, नमस्कार करा. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये हा एक शब्द बोलून तुमची जी कोणती इच्छा आहे की ज्यासाठी तुम्ही हा उपाय, ही सेवा करत आहात ती बोलून दाखवायची आहे. तुम्ही गणपती बाप्पांच्या कानाजवळ तुमचं तोंड न्या आणि तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय हा शब्द बोलायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलून दाखवायची आहे.
परत एकदा सांगते, गणपती बाप्पांच्या कानामध्ये तुम्हाला ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे हा म्हणायचा आहे आणि तुमची कुठलीही इच्छा, जसं की लग्नाच्या बाबतीत असेल, नोकरी, व्यापाराच्या बाबतीत असेल किंवा तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी किंवा तुमची व्यापारामध्ये ग्रोथ व्हावी, प्रमोशन व्हावं, तुम्हाला मूलबाळ व्हावं, कुठलीही इच्छा तुम्ही बोलू शकता. तर ही इच्छा तुम्हाला बोलायची आहे. आता तुम्ही म्हणाल की ओम नमः शिवाय असं का म्हणायचं आहे, तर गणपती बाप्पा हे देवो के देव महादेवांचा पुत्र आहे आणि कुठलीही इच्छा सांगताना, कुठलीही गोष्ट गणपती बाप्पांना सांगताना जेव्हा आपण देवो के देव महादेवांचं स्मरण करून ती गोष्ट गणपती बाप्पांना सांगतो, त्या ठिकाणी आपली इच्छा 100% पूर्ण होते. कारण गणपती बाप्पा आपल्या वडिलांची आज्ञा कधीच ते टाळत नाहीत. म्हणजे वडिलांचं नाव घेऊन आपण एखादी गोष्ट गणपती बाप्पांना मागितली तर ती नक्कीच पूर्ण होते, कारण गणपती बाप्पा त्यांच्या आई-वडिलांचा खूप आदर करतात. आई-वडिलांची केलेली सेवा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे गणपती बाप्पांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय म्हणा आणि त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा व्यवस्थित गणपती बाप्पांना सांगायची आहे. तुम्ही ही इच्छा ज्यावेळी गणपती बाप्पांना सांगणार आहात त्यावेळी ती इच्छा बाहेर कोणालाही ऐकू येणार नाही, इतक्या हळू आवाजात आणि शांतपणाने तुम्हाला ही इच्छा बोलून दाखवायची आहे. ही इच्छा बोलून झाल्यानंतर मंदिरामध्ये गणपती बाप्पांच्या समोर बसा. त्या ठिकाणी तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे आणि नंतर ओम गण गणपतये नमः हा जो मंत्र आहे हा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही घरी येऊ शकता. तुमची ही इच्छा पुढच्या संकष्ट चतुर्थीपर्यंत पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमची कुठलीही इच्छा, ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय, ही सेवा केलेली आहे, ती पुढची चतुर्थी येईपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होईल. फक्त हा उपाय, ही सेवा करताना मनामध्ये श्रद्धा आणि भाव असणं महत्त्वाचं आहे. आणि फक्त उपाय केला, सेवा केली आणि सगळं देवावर सोडून द्यायचं आहे का नाही, आपणही आपले प्रयत्न, आपले कष्ट चालू ठेवायचे आहेत. कारण आपण कष्ट करणं हे आपलं काम आहे आणि त्या कष्टाला नशिबाची साथ देणं हे देवाचं काम आहे. देव देवाचं काम करतो, त्या पद्धतीने आपण आपलं काम करायचं आहे. फक्त उपाय आणि सेवा करून त्या ठिकाणी थांबायचं नाही. आपले प्रयत्न, आपले कष्ट चालू ठेवायचे. तुमच्या कष्टाला नशिबाची साथ नक्की मिळेल आणि तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तर हा अगदी अनुभव सिद्ध असा उपाय आहे. तुम्ही या अंगारकी चतुर्थीला हा उपाय तुमच्या इच्छापूर्तीसाठी नक्की करा आणि तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर मला तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर कमेंटमधून नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः नक्की लिहा किंवा गणपती बाप्पा मोरया असं नक्की टाईप करा. Shri Swami Samarth. Bless you all.